नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोल्याच्या म्हैस बाजारामध्ये आलेलो आहे. पाहू शकताय म्हशीचा बाजार कशा पद्धतीने भरलेला आहे. तर मित्रांनो, जर अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. म्हणजेच घर बसल्या प्रत्येक रविवारचा आठवडा बाजार sangola_bazar मशीनचे चालू मार्केट रेंज आपल्याला पाहायला मिळतील. आणि मित्रांनो आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून नक्की सांगायचं आहे. म्हणजेच आम्हाला समजून जाईल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत जाऊन पोहोचतात आणि आपल्याला कोणत्या मापाच्या म्हशी पाहायला आवडतील कमेंट करून सांगायचं आहे, म्हणजे त्या म्हशी कव्हर करता येतील. आणि मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ पहा. म्हणजे तुम्हाला पार्ट्या म्हशी असतील, पहिलारू असतील किंवा दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या दुधाची माहिती, संपूर्ण माहिती मिळून जाईल. व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा. तर आपण जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, कुठल्या गावचा हो?
नमस्कार, बोला की. जत जत.
जत. ही तुमच्याकडली काय म्हैस?
हो, आमच्याकडचे.
बरं, कुठल्या ब्रीडची?
हे आमच्या जतमधले, जत तालुक्यातले.
बरं, म्हणजे मुरा आहे का कुठले?
प्युअर मुरा आहे बघा.
प्युअर मुरा.
हां,
कधी झाली खाली?
सकाळी आणले,
नाही, खाली कधी झाली, वेली कधी?
2 महिने झालं.
2 महिने. खाली काय आहे?
रेडा रेडा त्याचंच आहे.
ही तिचाच आहे का रेडा? बरं, किती चालू आहे दूध?
आता सध्या त्याला 9 लिटर आहे.
9 लिटर आहे का? दूध आहे बोलीत देणार का मामा?
हो, देणार की.
बरं, तर मित्रांनो मुरा म्हैसा ही बघू शकताय, 9 लिटर दूध चालू आहे, 2 महिने झाले खाली होऊन असं यांचं म्हणणं आहे. तर बघू शकताय म्हैस. शेतकरी आहे का तुम्ही का व्यापारी आहे?
हो, व्यापारी आहे.
व्यापार आहे काय? बर, किती आणल्या होत्या म्हशी?
12 आणले होत्या, सगळे विकले, एक राहिले.
किती विकले त्या? काय सांगताय, 12 म्हशी विकल्या सकाळपासून, अजून एवढ्या लवकर?
हो हो हो.
बरं, तर मित्रांनो 12 म्हशी त्या ठिकाणी आणल्या होत्या, 11 विकल्या असं यांचं म्हणणं आहे. काय कसा आहे आजचा बाजार?
आजचा बाजार आहे जरा बऱ्यापैकी आहे.
बऱ्यापैकी आहे का?
बरं,
बरं, हिची काय सांगली किंमत?
त्याचं सांगतोय 90,000.
90,000.
हां,
कितीपर्यंत होईल व्यवहारला बसलो?
द्यायचं एक 70पर्यंत.
होय, 65-70 पर्यंत आला सोडा येईल.
द्या.
बरं, नाव आणि नंबर सांगा.
9623088716.
ठीक आहे, धन्यवाद. हो नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
बच्चे बाहेर टाकणार आहे.
माळशिरस. बरं, किती वेळ येतो?
घ्याव त्याला. हा, ही चौथे तिसरा आहे पोटात.
किती वेळ येतो मग? पोटातलं तिसरा आहे. दुसऱ्या वेताला किती चालली?
हा, 5-5 लिटर.
5-5 लिटर एका टायमाला, म्हणजे 9-10 लिटर जमा.
हा, एका टायमाला. एक सड सोडून.
बर, एक सड.
एक अक्का सड सोडून.
अच्छा अच्छा, असं म्हणला काय?
हा,
तर एक सड रेडकाला सोडून 10 लिटर दूध काढलं.
10 लिटर दूध पक्क. एक सडाला हातच लावायचा नाही, कुठला एक सड सोडायचा.
बर, किती सांगली किंमत?
1.10
1.10. बर, दाताला कसा आहे?
म्हणा म्हणलं संपली जाता.
जुळ संपले का?
संपली.
तर बघू शकता मित्रांनो, 1,10,000 किंमत सांगितली.
तुम्ही म्हणा ह्या रुपयाला.
10 लिटर दूध आहे म्हशीचं.
मी काय म्हणतोय, मी काय म्हणतोय, तुम्ही दोन शब्दात म्हणा ह्या रुपयाला डाय ठेवा म्हणून एकाच मिनिटात रजिस्टरच मज देणार.
म्हैस बघू शकताय, बारक्या अंगाची म्हैस आहे. किती किमतीचा व्यवहार चालू आहे इथे.
दुसरं म्हणे खेळत बसणार माणूस नाही. नाही असलं गुडघ्यान रांगून नाही परत.
असं म्हणून मागून नाही नाही व्यापार होत.
किती किती
साडे उन्या बट म्हणते ती.
कितीपर्यंत मागते?
हा, 80,000ला.
किती मागते? 80ला मागते तुम्ही.
हा, 90 आलं तर सोडायचं.
किती आलं तर सोडायला? 90 आलं ते.
90 आलं.
नाव आणि नंबर सांगा.
हा, 8600364731.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? हिवरगाव. बर, गाव आहे काय? किती दिवस बाकी दिला? 25 दिवस बसची कच्ची अजून. तर बघू शकताय मित्रांनो, पहिला रो आहे ना? पहिला रो त्या ठिकाणी म्हैस आहे, 25 दिवसाची कच्ची आहे. बघू शकताय कास वगैरे अजून करायला लागलेले. कुठल्या ब्रीडचे ही? कुठल्या ब्रीडचे?
देशीमध्ये क्रॉस आहे.
देशीमध्ये क्रॉस आहे काय?
हां,
काय होईल किंमत?
किंमत होती 50-60 हजार.
तुम्ही किती सांगताय?
आम्ही सांगतो 70,000.
70,000. द्यायची किती? 50 पर्यंत सोडायची आहे.
हां
बरं, तर मित्रांनो 50,000 लगा सोडायचं असे. शेतकरी आहे दादा तुम्ही?
हां.
बरं, शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो क्रॉसमधले. कोणाला लागली तर संपर्क साधा, आपण यांचा नंबर देणार आहोत. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
93 25 060 136.
बरं, नाव आपलं काय?
नंदकुमार एकनाथ बुरंगे.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार.
आम्ही बार्शी.
बार्शी.
हां,
हे कुठल्या ब्रीडची म्हैस आहे?
हे गवळाव आहे पंढरपुरी.
गवळारू पंढरपुरी शिंगाळू म्हैस आहे.
हां,
तर बघू शकताय मित्रांनो, ही गवळारू म्हैस आहे.
रेडिया खाली.
खाली रेडी कधी झाले?
हा, आज 5वा दिवस आहे.
खाली 5 दिवस झाले खाली होऊन. तर ही रेडी आहे खाली मित्रांनो.
9 लिटर दूध आहे पक्क पक्क.
9 लिटर बोलीत देणार आहे दुधाच्या?
हा, देतो की
तर दुधाच्या बोलीत देणार असं त्यांचं म्हणणं आहे. पंढरपुरी शिंगाळू म्हैस आहे मित्रांनो,
पक्क 9 लिटर.
9 लिटर.
आणि ही दुसरी हाताची आहे.
हां, एक मिनिट. हा, ह्याची किंमत काय सांगितली म्हणला?
हे जे 95
हां, 95. कितीपर्यंत होईल व्यवहारला बसले?
होईल की इकडे तिकडे जवळ बसल्यावर व्यवहाराला 85ला सुटेल की.
एक 75-80 पर्यंत सुटेल? 85ला सुटेल काय?
हा,
बरं, तर मित्रांनो बघू शकता. दाताला अजून संपली का?
दाताला आता कडदात करते
कडदात करते. ही तुमच्याकडलीच आहे का?
ही रेडी. हा, ती बी आपलीच आहे.
बरं, ही किती दिवस बाकी आहे तिला?
हिला 10-12 दिवस.
10-12 दिवस, म्हणजे 10 महिने पूर्ण आहेत म्हणा.
हा हा,
तर 10 महिने पूर्ण झाले, 10-12 दिवस अजून कच्चे. कुठल्या ब्रीडमध्ये येते मामा?
ही गावरान.
गावरानमध्ये काय?
हा, किंमत ही जी 75
किंमत सांगायला 75. कितीपर्यंत सुटेल?
होईल की व्यवहाराला बसल्यावर.
होईल का? तर बघू शकताय मित्रांनो, ही म्हैस सडाल
खाली माप चांगला आहे.
माप वगैरे बघू शकताय.
हा काही अरे
ही दुधाला किती चालते?
हा, दुधाला पक्का 8 लिटर.
दुधाला 8 लिटर.
4-4.
बर, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9604052853. जीवन कापसे.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? कडलास, सांगोला.
हां.
बर, ही कुठल्या ब्रीडमध्ये येते म्हैस?
आणि 15 दिवस लागते.
हं?
15 दिवस लागते.
नाही नाही, कुठल्या ब्रीडचे म्हणलं?
हे पंढरपूर गोळा.
पंढरपूर आहे काय? बर, तर मित्रांनो बघू शकताय 15 दिवस बाकी आहे त्या म्हशीला. पहिला रोय ना? दाताला कसं आहे?
दुसरं दुसरं दुसरा दुसरं.
दुसऱ्या वेताचे काय? साय दाते काय? बर, तर दुसऱ्या वेताची साय दाती म्हैस आहे मित्रांनो, बघू शकताय. काय सांगली मामा किंमत?
75.
75. शेतकरी आहे काय?
हा, शेतकरी आहे, शेतकरी.
शेतकरी आहे व्यापारी? शेतकरी आहे का? बर, पहिल्या वेताला किती चाललंय दूध?
3.5 3.5.
3.5 3.5, म्हणजे 6-7चं माप आहे याचं.
7 7.
बर, दूध आहे बोली देणार का मामा?
दे दे.
बोली देणार. बर, बाकी काय म्हणजे असं व्यायला वगैरे काय अडचण नाही ना?
काय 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 अडचण, काय काय नाही, तसलं काय नाही.
सडा भांडायचं वगैरे काय तसं? बर, तर बघू शकताय मित्रांनो. किती होईल फायनल किंमत?
हा,
किंमत किती होईल?
65.
60 आलं तर सोडणार आहे?
नाही सोड.
65ला आलं का दे. तर ही बघू शकताय मित्रांनो, एक 65,000 आलं का द्यायचं असं यांचं म्हणणं आहे.
हा,
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
90 11 27 74 38.
ठीक आहे, धन्यवाद.
हा.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता हे बाजार म्हशीचा या ठिकाणी असा भरलेला आहे. नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
पंढरपूर.
पंढरपूर. ही म्हैस पंढरपुरीच आहे काय? बर, कसं आहे आता, काय खाली झाली आहे का काय?
नाही, टाईम आहे अजून 10 दिवस.
किती दिवस बाकी आहेत?
एक 10 दिवस टाईम आहे.
10 दिवस, वर्ष दिवस राहिलेत. बघू शकताय मित्रांनो. काय सांगली किंमत?
किंमत 80.
किती? 80? अरे वा, 80,000 म्हणला काय?
80,000 किंमत सांगतोय, पण व्यवहार झालाय.
झाला का? कितीला झाला व्यवहार?
व्यवहार दिले 75ला दिले.
75ला दिली काय? तर मित्रांनो बघू शकता. किती वेळ येतात आई?
हे आता चौथा असेल.
चौथ्या वेतात आहे काय? तर हिचं 75ला हिचा व्यवहार झालाय. चौथ्या येत आहे म्हैस आहे, दाताला जुळले मित्रांनो.
दाताला कशी आहे?
जुळे.
तर सड वगैरे बघू शकताय. किती चालते दुधाला?
9 लिटर देते की.
किती?
9 लिटर.
9 लिटर.
गॅरंटी गॅरंटी. गाव कुठलं?
पंढरपूर.
ठीक, धन्यवाद दादा. नाव आणि नंबर सांगा.
Suresh Waghmode, 9766651881.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे तुम्ही?
नमस्कार. वेळापूर.
वेळापूर. बर, ही कुठल्या जाती म्हैस आहे?
पंढरपुरी.
पंढरपुरी. काय सांगितली किंमत?
90,000.
हा, 90,000.
90,000.
किती वेळ येतात आई?
दुसऱ्या हाताला आहे.
पहिल्या वेताला किती चाललं दुधाला?
4-4 लिटर पेळी आहे.
एका टायमाला 4 लिटर, 8 लिटर दूध आहे का?
हां, संपले.
बरं, दाताला संपलंय का? जुळले. दुसऱ्या येता ही म्हैस आहे, दाताला संपली पंढरपुरी. जरा बघू शकताय मित्रांनो, ही कल्ल वगैरे मोडलं. किती दिवस बाकी आहे तिला? किती दिवस बाकी आहेत?
15 दिवस अजून.
15 दिवस.
द्या घ्यायचं काय, कितीपर्यंत होईल व्यवहारला बस?
कमी जास्त होईल की.
होईल का? बरं, शेतकरी आहे तुम्ही?
व्यापार आहे.
व्यापार आहे. नाव आणि नंबर सांगा.
दिलीप जालंधर भाकरे, 9766272356.
ठीक आहे, धन्यवाद. कुठल्या गावचा आहे? मोडणे. बर, किती वेळ येत आहे म्हैसाई?
दुसरं येतात.
दुसऱ्या. पहिल्या वेताला किती चालले?
तीन तीन.
3-3, 6 लिटरची. बरं, कुठल्या जातीत येते ही?
देशी.
300 गावरान.
गावरान.
बर, किंमत काय सांगितली?
70,000.
70,000. द्याय घ्यायचं काय, व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल?
होईल की.
कितीपर्यंत सुटेल?
देऊ 60ला.
60ला. ठीक आहे, नाव आणि नंबर सांगा.
बबन धर्मे, 8830238698.
ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बऱ्यापैकी म्हैस बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर जर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. काय म्हणतात?